नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. इकडे तुम्ही पेपरचं पेज बघू शकता. लोकमत पेपरमध्ये मला रेसिपीसाठी पहिला नंबर मिळाला, त्याच्याबद्दलचं नाव वगैरे छापून आलं होतं. इकडे पाहू शकता, आम्ही आलो होतो शनिवार पेठमध्ये विष्णुकृपा हॉल येथे या स्पर्धा होत्या रेसिपीच्या. मारी लाईट बिस्किट वापरून आपल्याला या रेसिपी बनवायच्या होत्या. बघू शकता, खूप यम्मी यम्मी अशा रेसिपी सगळ्यांनी बनवलेल्या होत्या. आणि नंतर सगळ्यांनी आपले आपले पूर्ण टेबलवरती ठेवण्यासाठी तयारी चालू होती सगळ्यांची. इकडे बघू शकता, भरपूर मोठा असा हॉल होता आणि हे सगळं आम्हाला आलं होतं लोकमत सखी मंच जो ग्रुप आहे, तर त्याच्यातून आम्ही पार्टिसिपेट केलेलं होतं. खूप छान एक्सपिरियन्स आला एकदम आणि भरपूर नवीन ओळखी पण झाल्या. बऱ्याच ठिकाणच्या बायका इथं आल्या होत्या पार्टिसिपेट करण्यासाठी. तर आता सुरुवात होणार होती, तर आम्ही सगळे आपल्या आपल्या जागेवरती आपल्या रेसिपी ज्या आहेत त्या डेकोरेशन करून आपण थांबलो होतो. परीक्षक आले होते. या आहेत समोर ज्या मॅडम आहेत त्या श्रेयस हॉटेलच्या ओनर आहेत, गीता तांबे मॅडम. आणि खूप छान प्रकारे त्यांनी प्रत्येकाला म्हणजे त्यांनी परीक्षण जे आहे ते खूप छान प्रकारे केलं. मलासुद्धा त्यांनी पूर्ण रेसिपी विचारून घेतली आणि त्यानंतर हे का ते का असे प्रश्न विचारले आणि मला वाटते मी त्यांच्या प्रश्नांना अगदी अचूक उत्तरंसुद्धा दिली. त्यामुळं त्यांनी मे बी मला तर वाटतं त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देणं खूप गरजेचं असतं. आणि हे असंच मी वेगळ्या वेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊनच मी हे सगळं शिकलेली आहे. कारण आपण घरून तयारी काही करून जात नाही, पण ज्यावेळेस मी सुरुवातीला ज्यावेळेस नवीन नवीन स्पर्धांमध्ये भाग घ्यायची तर त्यावेळेस मला समजत नव्हतं नाही का की असे प्रश्न विचारतील. पण आज त्यांनी काही प्रश्न मला विचारले, त्यानुसार मी त्यांना अनुरूप अशी उत्तरंसुद्धा दिली आणि खरंच खूप छान मी बनवलं होतं मारी लाईट बिस्किटपासून. तर इडली ढोकळा म्हणू शकतो आपण किंवा इडली कॉईन म्हणू शकतो. खूप छान असं झाली होती, टेस्ट एकदम अप्रतिम अशी आली होती. आणि त्यासोबत केली होती मी पुदिन्याची चटणी. तर याची पूर्ण रेसिपी जी आहे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. एक मारी पुडा घेतला होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण तो मिक्सरला बारीक केला. अर्धा वाटी त्याच्यामध्ये बारीक रवा टाकला, तो सुद्धा मिक्सरला बारीक केला एकत्र. त्यामध्येच एक मिरचीसुद्धा बारीक करून घ्यायची की जेणेकरून छान टेस्ट येते त्याच्याने. आणि त्यानंतर आपण त्याला एक वाटी दह्यामध्ये पूर्ण मिक्स करून आपण अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. आणि भिजत ठेवल्यानंतर नंतर अर्ध्या तासानंतर आपल्याला ते आपण नेहमी ढोकळा जसा बनवतो त्याप्रमाणेच ढोकळा बनवून घ्यायचा किंवा इडली पात्रामध्ये आपल्याला त्याला स्टीम करून घ्यायचा. आणि वरतून जी ढोकळ्याला आपण तडका देतो, तर तो तडकासुद्धा सेम त्याच प्रकारे द्यायचा आहे. आणि पुदिन्याची चटणी जी आहे त्याच्यामध्ये मी पुदिना, बर्फाचे 5-6 खडे, कोथिंबीर, एक मिरची, एक लसणाची पाकळी एकच घेतली आहे फक्त, आणि लिंबाचा रस, असं सगळं मिक्सरला बारीक केलं आणि पुदिन्याची चटणी बनवली होती. खूप छान वाटलं. त्यानंतर त्यांचे लोकमतचे प्रतिनिधी आले होते. नंतर त्यांनी फोटोशूट वगैरे केलं पूर्ण सगळ्या रेसिपींचं आमचं आणि खूप छान वाटलं एकदम. म्हणजे वाटलं पण नव्हतं की नंबर येईल. बऱ्याच जणांनी केक, त्यानंतर पेस्ट्रीज, अजून बरंच काय काय पदार्थ बनवून आणले होते. एका ताईंनी माझ्या बाजूला होत्या, माझ्या बाजूच्या ताई होत्या, त्यांनी एकीने बर्फी बनवली होती, कोकोनट, डेसिकेटेड कोकोनट का ओरिजिनल कोकोनट होतं लक्षात नाही माझ्या, पण कोकोनट वापरून केली होती. एकीने खूप छान डेझर्ट असं केलं होतं. छान छान रेसिपी होत्या. आणि त्यानंतर पूर्ण इथं काही गेम्स झाले. त्यानंतर कपलची फॅशन शो, म्हणजे कपल बेस्ट कपल असं इथं हे होतं, पार्टिसिपेशन केलं होतं बऱ्याच जोड्यांनी. तर इथं समोर तुम्ही बघू शकताय, अँकरिंग वगैरे चालू होतं. त्यानंतर मध्ये गेम्स घेण्यात आले. तर त्या गेम्समध्ये पण या दादांनी खूप छान गाणं म्हटलं, बघू शकता, ऐकू शकता.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. हवा वो रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
नंतर श्रेयस हॉटेल, श्रेयस थाळी जे आहे, तर पुण्यातील एकदम बेस्ट आणि खूप जुनं हॉटेल आहे. तर या गीता तांबे मॅडम त्याच्या ओनर आहेत आणि त्यांनी खूप छान असा प्रवास त्यांचा जो आहे छान आमच्याशी शेअर केला आणि छान वाटलं म्हणजे त्यांचे अनुभव वगैरे सगळ्या गोष्टी ऐकून.
बऱ्याचदा मिळाली. Thank you Namrata madam आणि thank you Lokmat. मोदकासहित थाळी, उपास सोडायला मोदकासहित थाळी हे पुण्यामध्ये श्रेयसनी पहिल्यांदा सुरू केलं आणि मग ती चतुर्थीची गर्दी वाढायला लागली. तर आमची स्पेशालिटी मोदक, ती मला आवडते.
कपल शो चालू होण्याच्या आधी जितके पण गेम्स घेतले गेले ना, त्याच्यामध्ये जर काही आपण चुकलो वगैरे तर त्याच्यामध्ये त्यांना शिक्षा म्हणून कुठल्याही गाण्यावरती असं डान्स करायला सांगत होते आणि खूप छान सगळ्या कपलनी खूप छान असं एन्जॉय केलं. आणि इथं वयाला बंधन नव्हतं, त्यामुळे जवळपास 80-85 वर्षाचे सुद्धा याच्यामध्ये त्यांनी जोडीने सहभाग घेतला होता आणि खूप छान छान प्रकारे आपल्याला जसं येईल तसं त्यांनी डान्स केले होते. खूपच सुंदर असे. आणि तुम्ही मी स्क्रीनवरती सगळ्या गाण्यांची नावं दिली आहेत, त्या त्या गाण्यांवरती त्यांनी छान असे डान्स केले होते. आणि इकडे बघू शकताय भरपूर वयस्कर असे हे काका काकू होते आणि खरंच म्हणजे यांच्या हिमतीला आणि यांच्या प्रयत्नांना बिलकुल कुठेही हे नाही.
पूजन आणि दीप प्रज्वलनानं आपण आजच्या या कार्यक्रमाची
म्हणजे तोड नाही आहे की आपलं वय आहे खूप जास्त आणि आपण नको हे करायला किंवा काय. खूप छान एन्जॉय केला सगळ्या कपल्सनी, तुम्ही बघू शकता इकडं. आणि सगळ्या कपलला सुरुवातीला थोडे कपल्स बोलवले, त्यांच्यामध्ये डान्स केला. त्यांच्यामध्ये पण तिथं डान्स करता करता सुद्धा त्यांनी वेगळे वेगळे म्हणजे गेम्स केले होते तिथं त्यांनी. आणि खरंच असं एन्जॉयमेंट जे आहे तर ते खरंच गरजेचं आहे. म्हणजे कुठंतरी आपण स्वतःसाठी वेळ काढतो. त्यानंतर बऱ्याच जणांच्या मिस्टरांनी कामावरून सुट्टी घेऊन त्या लेडीजसोबत तिथं आले होते. आणि खरंच लोकमतनी हे जे ठेवले किंवा सनफिस्ट मारी लाईट यांनी जर जे हे कार्यक्रम ठेवला होता, खरंच खूप छान असा एन्जॉयमेंट झाली. आणि सगळ्यात लास्टला मग त्यांनी बेस्ट कपल काढलं जे आहे. त्यानंतर बक्षीस वगैरे आम्हाला सगळ्यांना दिले आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. मला खूप आवडला हा कार्यक्रम. आणि इथं तुम्ही बघू शकता फॅशन शो आता चालू होणार आहे. गेम्स वगैरे घेतले होते आणि मग नंतर कसं 10मधून 4-6 जोड्या काढून असं करून करून त्यांनी पूर्ण सगळ्यांचं म्हणजे सिलेक्शन केलं होतं. तर इकडे बघू शकताय या जोडीचं तर लग्न होऊन जवळजवळ 9 वर्ष झाली होती, पण त्यांनी बघितलं का कसं नवीन नवरी आणि नवरदेवचा लुक केला होता. भरपूर वेगळे वेगळे लुक सगळेजण करून आले होते, पाहू शकता इथं. आणि हे एक निमित्त मात्र असतं, स्पर्धा ही निमित्त मात्र असते. आपण पार्टिसिपेट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणजे मी पहिल्यापासून माझं हेच आहे की आपण स्पर्धेमध्ये भाग घेतोय हे आपल्याला काहीतरी मिळावं किंवा काय यासाठी आपण भाग न घेता आपण तिथपर्यंत जातो, आपण तिथपर्यंत जे स्पर्धेत भाग घेण्याचे प्रयत्न करतो, इतक्या सगळ्या लोकांमध्ये आपण डेअरिंग दाखवतो, हे खूप महत्त्वाचं आहे माझ्या मते तरी. तर खूप छान असा फॅशन शो चालू होता. आणि हे एक कपल होतं, त्यांनी लुंगी डान्स वगैरे बरेच असे साऊथ इंडियन टाईपमध्ये त्यांनी केलं होतं. खूप छान असे डान्स वगैरे केले होते त्यांनी. आणि सगळेच कपल छान होते. मेन म्हणजे कसं असतं याच्यामध्ये आपल्याला स्टेज डेअरिंग जी आहे ती महत्त्वाची. हे बघू शकता, हे काका काकू भरपूर वयस्कर आहेत, पण तरीसुद्धा त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. आणि आपल्या जोडीदारासोबत कुठंतरी हा क्षण त्यांना एन्जॉय करता आला. खूप छान असं वाटलं मला सुद्धा सगळा कार्यक्रम. मी लोकमतचे आभार मानेन, त्यानंतर सनफिस्ट मारी लाईटचे सुद्धा मी आभार मानते की त्यांनी इतकं छान अशी अरेंजमेंट केली होती. जेवण वगैरे सुद्धा दिलं होतं आम्हाला सगळ्यांना त्यांनी. आणि खरंच म्हणजे जितकं बोलल तितकं कमीच आहे या कार्यक्रमाबद्दल. खरंच खूप छान असा कार्यक्रम झाला एकदम. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकमत सखी मंच जे आहे त्यांचं पण मी खूप आभार मानते की त्यांच्यामुळं ही संधी आज मिळालेली आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यांना गिफ्ट हॅम्पर देण्यात आलेले आहेत.
आणि छान असा एन्जॉय झाला माझा दिवस जो आहे त्या दिवशी.
फक्त मध्ये थोडी जागा ठेवा जजेससाठी.
आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या मुलाचा त्या दिवशी बड्डे होता आणि बड्डे दिवशी आम्हाला कुठंही जाता आलं नाही, फक्त या कॉम्पिटिशनला जायचं म्हणून.
तुम्ही फक्त इकडच्या बाजूला.
तर इकडे बघू शकता तुम्ही, आमचं हे गिफ्ट हॅम्पर मी ओपन करते आहे आता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्यासारखंच असंच तुम्हाला सुद्धा जर बक्षिसं मिळवायची असतील वगैरे तर तुम्ही कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी मागे पाय घेऊ नका. एकदम बिनधास्तपणे कुठल्याही स्पर्धेमध्ये नक्की तुम्ही उतरा. बक्षीस मिळो अथवा न मिळो, पण आपण भाग घेतो आणि आपण तिथपर्यंत जातो, आपली ती डेअरिंग असते, आपण स्टेजपर्यंत जातो, हे खूप महत्त्वाचं असतं. असंच माझ्यासारखं सुद्धा कधीतरी तुमचं नावसुद्धा पेपरला येईल, कधीतरी तुम्ही सुद्धा कुठंतरी छान छान बक्षिसं मिळवताल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.